त्या गरीब माणसाची, शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही, याचाही निर्णय आपण करतो आहे. आपलं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार काल निर्णय घेतलाय. आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही विजेचे बिल स्वस्त बिल प्रत्येक महिन्यानी दहा टक्क्यांनी वाढतात, रेट प्रत्येक दहा टक्के वाढतात प्रत्येक वर्षी. पण माननीय देवेंद्रजींनी काल निर्णय घेतलेला आहे. आत्ताचा रेट आठ रुपये दहा पैसे आहे. पुढच्या पाच वर्षांनी जर ॲव्हरेज केलं तो तो अकरा रुपये वीस पैसे झाला पाहिजे ॲव्हरेज रेट. ज्या पद्धतीने वाढ सुरू आहे, ज्या पद्धतीची भाववाढ चालू आहे, पण माननीय देवेंद्र फडणवीसनी निर्णय घेतलेला आहे. आपलं घरगुती जे वीज बिल आहे, म्हणजे शेतातलं वीज बिल आम्ही घेणारच नाही, शेतकऱ्याकडे घेणारच नाही. पण तुम्ही तुम्हाला वचन द्यायला आलो आहे, पुढच्या दोन हजार एकोणतीस मध्ये जेव्हा राजेश वानखडे आणि आमची टीम तुमच्या दारात येईल तेव्हा तुमच्या विजेचं बिल जे अकरा रुपये वीस पैसे होणार होतं ते फक्त सहा रुपये राहणार, सहा रुपये राहणार आहे. हा निर्णय त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणून गरीब माणसाला वीज स्वस्त मिळाली पाहिजे, शेतकऱ्याला वीज मोफत मिळाली पाहिजे. आमचं सरकार निर्णय घेत आहे.